The way we accept both side of a coin, म्हणजे दोन बाजू असतं, दोन्ही बाजूला आपण ॲक्सेप्ट करतो नॉन म्हणजे कॉईनची. सेम वे बिझनेसमध्ये सुद्धा दोन बाजू असतो. खूप छान छान काम करून बिझनेसमध्ये पैसे कमवणं एक आणि दुसरा बाजू म्हणजे चॅलेंजेस फेस करणं, असं दोन्ही इक्वली इम्पॉर्टंट असं मी समजते. कारण की नाईन्टी नाईन पर्सेंट क्लायंट्स खूप सुंदर रिव्ह्यू देतात, बेस्ट विशेस देतात, positive vibes असतो. ॲट the same time कधीतरी एक नेगेटिव्ह रिव्ह्यू किंवा काहीतरी प्रॉब्लेम असतोच असतो क्लायंटकडून. दोन्ही मी इक्वली इम्पॉर्टंट समजते. आणि नवीन जो पॉझिटिव्ह वाईब्स आहे, पॉझिटिव्ह विशेस आहे, पॉझिटिव्ह रिव्ह्यूज आहे, त्याच्यातनी मला खूप छान असं प्रेरणा मिळतं की पुढे अजून काम करायची. आणि जो नेगेटिव्ह रिव्ह्यू किंवा काहीतरी प्रॉब्लेम आलाय तेव्हा मी त्याच्यातून शिकते आणि पुढे जाते. आजच्या online orders बघूया आपण. एवढा सुंदर कलमकारी खजिना आमच्या वॉर्डरोब म्हणजे Southern Attire बुटीकच्या कबट कबट मधून तुमच्या घरी पोहोचणार आहे. हे सगळं online orders मिळालेलं आहे. काय काय आहे आता बघूया. So this is by Sneha Kale ma'am from Rahatani. त्यांनी सुंदर कसवू ड्रेस मटेरियल आणि एक पंचा ऑर्डर केलेला आहे. First time she is buying. त्याच्यानंतर आपलं रेग्युलर क्लायंट आहे and she has got the three percent discount also, कारण की त्यांनी माझं पोस्ट शेअर केलं होतं फेसबुकवर. सो त्यांना थ्री पर्सेंट डिस्काउंट सुद्धा मिळालेला आहे. She has bought this kasavu dress material and all four Kalamkari sarees. त्यांनी सुंदर सारीज विदिन मिनिट्स चूज केलेला आहे. कोण म्हणजे गायत्री खत्रे मॅम नेहमी आपल्याकडे घेतात. थ्री अँड फोर असं सगळं यांच्या बल्क ऑर्डर आहे. त्याच्यानंतर आपण ऑर्डर बघूया. इथे ठेवायला खूप असं असं वरती जाणार म्हणून मी चेअरवर ठेवलेलं आहे. This is for Vaishali Valchure ma'am from Baner. त्यांनी चार एम्ब्रॉयडर्ड ब्लाऊज फॅब्रिक्स ऑर्डर केलेला आहे, त्यांना आपण पाठवणार आहे. आणि त्याच्यानंतर this is for this full set dress material co-ord सेटवाला सुनीता तोडकर ma'am, त्यांचा ॲड्रेस अजून मला लिहायचा आहे, सो त्यांना आपण पाठवणार आहे. त्याच्यानंतर शुभांगी कुलकर्णी मॅम, एक बॅम्बू टॉवल, दोन नॅपकिन्स आणि हा एक साडी, असे त्यांचे ऑर्डर आहे. So we are going to send it. तर मी थोडासा जवळ घेते. आणि त्याच्यानंतर again first time she is ordering, but she has ordered three three beautiful sarees. Kirti Fatade ma'am from Phugewadi. त्यांनी तीन सुंदर कलमकारी साडीज ऑर्डर केलेला आहे. ब्युटिफुल साडीज त्यांनी चूज केलेला आहे, त्यांना आपण पाठवूया. आणि त्याच्यानंतर किरण राणे मॅम फ्रॉम खारघर, त्यांनी हा एक पूर्ण सेट घेतला होता. हा एक पूर्ण सेट आहे कलमकारी ड्रेस मटेरियल प्लस एक एक्स्ट्रा मंगलगिरी फॅब्रिक सुद्धा त्यांनी घेतलेला आहे, त्यांना पाठवूया आपण. त्याच्यानंतर दोन फ्रेंड्स आहे, त्यांनी सेम सेम घेतलेला आहे. अमृता गताडे मॅम फ्रॉम कोल्हापूर. सो दोन सेम ड्रेस मटेरियल त्यांनी ऑर्डर केलेला. अजून एक जण आहे नी नीलम जोशी आहे, त्यांचा ॲड्रेस येस खाली पडलेला आहे, मी ठेवते. सो त्यांनी दोघांनी मिळून असं एक एक सेम डिझाईन सेम कलर घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर this is for Gauri ma'am from Warje, त्यांना हा पूर्ण सेट कॉर्ड सेट पाहिजे आहे. So we are going to send it. आणि त्याच्यानंतर this is for Gayatri Patil ma'am, Karvenagar. Actually त्यांच्या सिस्टरने सांगितलं त्यांना हा ऑर्डर करायला. So we are going to send it to Gayatri Patil ma'am. आणि त्याच्यानंतर माधुरी जोशी मॅम यांनी back to back three four times आपल्याकडे घेतलेला आहे. त्यांनी सुद्धा सुंदर अशी कॉर्ड सेट घेतलेला आहे, ब्युटिफुल आहे हा सुद्धा. आणि त्याच्यानंतर अनघा देशपांडे मॅम फ्रॉम वाकड, त्यांनी त्यांच्या आईसाठी घेतलेला आहे सरप्राईज गिफ्ट, बर्थडे गिफ्ट म्हणून त्यांनी कलमकारी साडी चूज केलेला आहे आपल्याकडेची. आणि त्याच्यानंतर अवंती गोले मॅम फ्रॉम चिंचवड थेरगाव, त्यांनी एक पूर्ण सेट हा आहे आणि त्याच्यासोबत तीन मंगलगिरी फॅब्रिक सुद्धा त्यांनी घेतलेला आहे. अवंती मॅमला आपण हे सगळं पाठवूया. आणि त्याच्यानंतर Sadhana Pense ma'am, she is in love with our cotton silk, Mangalagiri and slub cotton fabrics. So त्यांना हे सगळं सिक्सचे सिक्स साधना मॅमची आहे. आता आज सकाळी हा जो मिळालेला आहे रुपाली देशपांडे मॅम फ्रॉम सांगवी, नवी सांगवी, त्यांना हा सुंदर कलमकारी साडी पाठवायचा आहे. Last but not the least, this is for Ratna Pandit ma'am from Hadapsar, त्यांना हा सुंदर बर्ड प्रिंट पाठवणार आहे. Thank you so much for your orders.